हाय फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण महसूल विभागामध्ये वेगवेगळ्या पदांची भरती होणार आहे आणि त्या संदर्भातलं टाईम टेबल असा संदेश समाज माध्यमावर प्रसारित झालेला आहे. परंतु मी तुम्हाला सांगतो की असल्या कोणत्याही खोट्या माहितीवर तुम्ही विश्वास ठेवू नका. अशी कोणतीही भरती सध्या महसूल विभागामध्ये सुरू नाही किंवा कोणताही परीक्षेचा टाईम टेबल महसूल विभागाचा नाही आणि काही 3-4 जिल्ह्यांमध्ये ही भरती सुरू आहे असा खोटा मेसेज समाज माध्यमामध्ये म्हणजे फिरत आहे. तर नेमकं हे प्रकरण काय आहे, याच्यामध्ये नेमकं सत्यता काय आहे, ती सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी रेल्वे भरती मराठी प्रश्नपत्रिका संच हे पुस्तक प्रसिद्ध केलेलं आहे. याच्यामध्ये ना तुम्हाला 2021 ते 2024पर्यंत रेल्वे विभागाचे झालेले पेपर दिलेले आहेत. त्यामध्ये रेल्वे भरती ग्रुप डी 2022चे पेपर आहेत, रेल्वे भरती NTPCचे पेपर आहेत, रेल्वे भरती अल्प 2024 आणि रेल्वे भरती RPF SI 2024 एवढे पेपर दिलेले आहेत. आणि हे पुस्तक स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी प्रसिद्ध केलेलं आहे. तर रेल्वे भरती बोर्ड RRB Marathi भाषेतील प्रश्नपत्रिका संच हे पुस्तक महाराष्ट्रातील सर्व पुस्तकांच्या दुकानावर उपलब्ध आहे. तर या ठिकाणी पहा, महसूलमधील महाभरतीचा संदेश खोटा. राज्य महसूल विभागामध्ये कंत्राटी महाभरती 2025 या मथळ्याखाली समाज माध्यमावर फिरत असणारा संदेश फसवणूक करणारा असून यावर कुठल्याही उमेदवारांनी विश्वास ठेवू नये असे आवाहन जिल्हाधिकारी कार्यालयाने केले आहे. आता हे कोणतं, तर कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयाने हे आवाहन केलेलं आहे. उमेदवारांनी अशा प्रकारच्या कोणत्याही बातमीवर विश्वास ठेवून दिलेल्या लिंकवर माहिती अथवा पैसे जमा करू नयेत. सध्या अशा कोणत्याही पदभरतीबाबत जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली नाही असे जिल्हा प्रशासनाने कळवले आहे. या बोगस जाहिरातीत कोल्हापूरसह पुणे, सातारा, रत्नागिरी, म्हणजे पहा कोणकोणते जिल्हे आहेत, कोल्हापूर, पुणे, सातारा आणि रत्नागिरी या 4 जिल्ह्यांमध्ये ही भरती होणार आहे असा बोगस मेसेज किंवा संदेश समाज माध्यमावर फिरत आहे. पहा, तर ही भरती होत असल्याचे म्हटले आहे. कोल्हापुरात कॉम्प्युटरच्या 35, डाटा एंट्री ऑपरेटरच्या 29, म्हणजे कॉम्प्युटरच्या 35, डाटा एंट्री ऑपरेटरच्या 29, चालकांच्या 9 जागा भरायच्या आहेत. त्यासाठी गुरुवारी दिनांक 16 जिल्ह्यातील 12 ठिकाणी मुलाखती ठेवल्या आहेत. ही नियुक्ती फेब्रुवारी 2028पर्यंत असल्याचे आणि निवड झालेल्यांना 7 ते 10 फेब्रुवारी दरम्यान रुजू करण्याचे जाहीर केले आहे. या तिन्ही पदांना 30,000, 28,000 व 22,000 पगार देणार असल्याचेही बोगस जाहिरातीत म्हटले आहे. ही सर्व माहिती खोटी आहे बरं का. असा कुठल्याही संदेशावर विश्वास ठेवू नका आणि असा कोणताही मेसेज तुमच्या वाचनात आला तर सर्वात आधी संबंधित जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वेबसाईटवर जायचं आणि तिथं जर खरोखर जाहिरात प्रसिद्ध झालेली असेल तर त्यावर विश्वास ठेवायचा. अदरवाईज असल्या लिंकवर क्लिक करून कोणालाही फीच्या स्वरूपात पैसे द्यायचे नाही, नाहीतर ते खोटा फॉर्मही भरून देतात आणि मग फी भरली की त्यांच्या अकाउंटला जाते आणि तुम्हाला वाटतं आपण गव्हर्नमेंटच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अर्ज केलेला आहे. तर असल्या फसवणुकीपासून सावध राहा. ह्या फसव्या जाहिराती आहेत. तर हीच माहिती, तुम्ही याच्यात फसू नये, तुमचे पैसे अडकू नयेत आणि तुम्हाला आर्थिक आणि मानसिक भुर्दंड बसू नये यासाठीच हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.